नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव यवतमाळ जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 9 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उमरखेड डांकी आवक 230 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती बाभुळगाव आवक 295 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4445 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंद्र 3712, जास्तीत जास्त 3875 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यात.